धारावी आशियातली एक मोठी झोपडपट्टी. खरं तर ही अभिमानानं सांगायची गोष्ट नक्कीच नाही आहे. छोट्या गल्ल्या, एकेका घरात दोन दोन चार चार कुटुंब, दाटीवाटीनं वसलेली वस्ती म्हणजे धारावी. खेळती हवा, स्वच्छ सूर्यप्रकाश, सांडपाण्याचा योग्य निचरा, शौचालय यांसारखी आदर्श घरांची वैशिष्ट्य तुम्हाला धारावीत आढळणार नाहीत. पण आता धारावी बदलते आहे. तंत्रज्ञानामुळे इथलं जीवनमान बदलतंय. भारतातील अनेक राज्यातून लोक मुंबईत वास्तव्यास येतात आणि मग त्यांचा आसरा बनते ही धारावी. सुमारे दहा लाख लोकवस्तीची ही धारावी वस्ती. इथे साधारण प्रत्येक घरामध्ये कुटीरोद्योग सुरू असतात, ज्यावर अनेक कुटुंबांचा उदरनिर्वाह चालतो. नेहमीच गजबजलेला असा हा परिसर. समस्यांच्या बजबजपुरीमुळे इथल्या मुलांना ना शिक्षणात रस ना त्यांना भविष्याची चिंता. पण इथे सुरू झालाय धारावी डायरी हा प्रकल्प. धारावीत सिनेनिर्माता नवनीत रंजन यांनी धारावी डायरी हा प्रकल्प दोन हजार चौदामध्ये सुरू केला आणि याच धारावीतील आठ ते सोळा वयातील मुले धारावी डायरीचा भाग झाली. या प्रकल्पामुळे किशोरवयातील मुलींच्या गटाने असे काही ॲप तयार केले आहेत की त्यांच्या सामाजिक समस्या यामुळे कमी होण्यास मदत होत आहे. तंत्रज्ञानामुळे सामान्य लोकांचं जीवन बदलतं. रोजच्या जगण्यात येणाऱ्या अनेक कटकटींवर त्यामुळे उपाय करता येतो आणि हा अनुभव घेत आहेत सध्या धारावीमध्ये राहणारे लोक. पाण्यासाठी रोजची होणारी धावपळ, नळावरच्या रांगा, तिथली भांडणं हे सगळीकडे दिसणारं चित्र आता धारावीमध्ये बदलणार आहे आणि तेही एका ॲपमुळे. काय आहे ते ॲप आपण जाणून घेऊया.
मतलब हमारी कम्युनिटी में मतलब बहुत ज़्यादा प्रॉब्लम पानी की है, क्योंकि पानी की वजह से औरतों में बहुत ज़्यादा झगड़ा होता है और लड़कियों को पढ़ने का टाइम नहीं मिलता है. जितना टाइम जैसे दो से ढाई घंटे पानी हमारे यहाँ पे आता है, तो इसकी वजह से हम हमारे ग्रुप ने एक ऐप बनाया है जिसका नाम है पानी पानी है जीवन. इसके तीन फीचर्स है. पहला है रजिस्टर, मतलब रजिस्टर करके हम कह सकते हैं कि आपका जैसे अभी मेरा नंबर चल रहा रहेगा और दूसरे औरत का नंबर है, तो मैं उसे रजिस्टर करके बता दूँगी कि आपका नंबर आने वाला है तो आप आ जाइए, तो वो अपना नंबर लेने के लिए आ जाएगी. और दूसरा S M S, S M S करके भी हम कह सकते हैं कि आपका नंबर आने वाला, आप आ जाइए. और तीसरा है कॉल, कॉल करके हम बता सकते हैं कि हमारे बाद आपका नंबर है, तो वो औरत अपना नंबर लेने के लिए आ जाएगी.
या ॲपमधून पाणी दूषित येणार असेल किंवा पाणी येणारच नसेल तर याची माहितीसुद्धा एस एम एसद्वारे कळवण्यात येईल. धारावी डायरीजमध्ये वेगवेगळे ॲप पण बनवायला शिकवलेत. त्यातलंच हे एक विमेन सेफ्टी ॲप. आपण बघूया हे ॲप कसं काम करतं. तर हे मोबाईलमध्ये असलेलं विमेन सेफ्टी ॲप ओपन के केल्यानंतर तुम्हाला इथे चार ऑप्शन दिसतील. एक सायरन आहे, एक कॉल आहे, मेसेज आहे आणि मॅप आहे. तर सायरनवर क्लिक केल्यानंतर तो सायरन वाजू लागेल आणि त्यातून शिट्टीचा आवाज पण येईल, त्यामुळे परिसरातील लोक यामुळे अलर्ट होतील. दुसरा ऑप्शन आहे मेसेजचा. हा दुसरा ऑप्शन ओपन केल्यानंतर I am in danger, please call me immediately हा मेसेज आपण जो ॲड रेसिपियंट करू त्याला जाईल. त्याच्यानंतर तिसरा ऑप्शन आहे हा कॉलचा. कॉल केल्यानंतर आपण जो नंबर सेट केला असेल त्याला हा पटकन कॉल केला जाईल. आणि चौथा ऑप्शन आहे तो मॅपचा. तो आपण ओपन केल्यानंतर आपण जो ॲड केलेला आहे नंबर त्याला आपण जिथे आहोत ते लोकेशन सेंड केलं जाईल. M I T app inverter या खुल्या विकास उपकरणाचा वापर यासाठी केला जात होता. या मुलींनी अनेक मोबाईल ॲप्स विकसित केलेत. विमेन फाईट बॅक हे ॲप सध्या प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे. तर यासारखे बहुउपयोगी ॲप्स काही दिवसातच लॉन्च होणार आहेत. धारावी डायरीज हे बदलाचं एक छोटंसं चित्र आहे, पण ते फक्त धारावीपुरता आता मर्यादित राहायला नको. देशाच्या दुर्गम भागात कानाकोपऱ्यात हे बदलाचं वारं पोहोचायला हवं. त्यामुळे कदाचित इंडिया डायरीज सारखा नवीन उपक्रम आकारात येऊ शकेल. कॅमेरा पर्सन अजित कदमसह अक्षरा चोरमारे, ABP MAJHA, मुंबई.